अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
असीम गुप्ता का?
वित्त पावर वित्त फायनान्स सचिव आहे.
हा, फायनान्सला सचिव गुप्ता, ओपी गुप्ता.
सचिव ओपी गुप्ता.
काय सांगायचं त्याला?
अं, सांगोला उपसा सिंचन योजना पुढच्या कॅबिनेटला आमच्या समोर आली योजना ती हाय पॉवर कमिटीकडे पाठवायला लागली, कुणाचीच पाठवली नाही, माझीच पाठवायला लागली.
सांगोला उपसा सिंचन. ओपी गुप्ता ना? हे ओपी गुप्ता लाव रे.
हा, ओपी गुप्ता. हा, नमस्कार साहेब, नमस्कार. जी जी सांगोला तालुक्या जनतेच्या वतीनं मी फार आभार आहे साहेब, फार आभार आहे. जी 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 thank you sir, thank you. हो, शंभर टक्के, शंभर टक्के. जी सर, जी सर.
आधारित सांगोला तालुका उपसा सिंचन योजनेच्या सर्वेचा शुभारंभ सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते झाला होता आणि याचवेळी या उपसा सिंचन योजनेत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना असं नाव द्यावे अशी मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली होती. या योजनेच्या कामासाठी त्यावेळी सुमारे सहाशे पन्नास कोटी खर्च अपेक्षित धरण्यात आला होता. शासनाकडून तातडीने मंजुरी व निधी मिळवून वंचित गावांना चे पाणी सांगोला तालुक्याला देण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील हे सातत्याने पाठपुरावा करीत होते. राज्याच्या मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर आमदार शहाजीबापूंच्या मागणीस यश येणार अशी अपेक्षा आणि विश्वास सातत्याने व्यक्त केला जात होता. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन सांगोला प्रकल्पास सुधारित मान्यता देण्यात आली आहे. यासाठी शासनाने सांगोला उपसा सिंचन योजनेसाठी आठशे चौऱ्याऐंशी कोटींची तरतूद केली आहे. या मंजुरीची माहिती मिळताच आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळाचे आभार मानत उजनीच्या पाण्यासाठी केलेल्या संघर्षाचा इतिहास सांगत चार वर्षे सातत्याने केलेल्या पाठपुराव्यास यश मिळाल्याने समाधान व्यक्त केले आहे.
सांगोला तालुक्यातील बावीस गावातील सहा हजार पाचशे पंचवीस हेक्टर क्षेत्र नीरा उजवा कालव्यास केलेल्या अस्तरीकरणामुळे बचत झालेल्या पाण्यातून सिंचनाखाली येते. या योजनेमुळे दोन अब्ज घनफूट पाणी शिल्लक राहते. यातून नवीन बारा गावांना पाणी देण्यासाठी तेरा हजार पंचावन्न हेक्टर क्षेत्र सिंचनासाठी ही प्रथम सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे.
आज माझ्या सदुसष्ट वर्षाच्या जीवनातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे, कारण आज आपल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली. ही योजना आपण सांगोला तालुक्याचं राजकारणात नव्वद साली पाऊल ठेवलं होतं, ते कुणाला शत्रू न समजता सांगोला तालुक्याचा दुष्काळ हा शत्रू समजून कामाला सुरुवात केली होती आणि त्या त्र्याण्णव साली खऱ्या अर्थानं उजनीच्या पाण्याचा लढा तहसीलदार कार्यालयासमोर मोर्चा काढून उभा केला. सतत चळवळ करून, सतत मोर्चे काढून, सतत बैठका घेऊन गावोगावी वाड्या वस्त्या पिंजून काढल्यानंतर सत्त्याण्णव साली या योजनेला तत्वता मान्यता पाटबंधारे मंत्री महादेव शिवणकर साहेब यांनी या दोन टी एम सी पाण्याला मान्यता दिली. पुढं प्रशासकीय मान्यता दोन हजार एक साली झाली, परंतु पाच वर्ष कोणतंच काम न झाल्यामुळं शासकीय नियमामुळं हे दोन हजार सहाला प्रशासकीय मान्यता रद्द झाली. घोंगडा असं भिजत पडलेलं. कालची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही सर्वांनी मला आमदार केल्यानंतर गेली चार वर्ष सातत्यानं कष्ट करून या पाठ फाईलचा पाठलाग करून हे पाणी मिळालंच पाहिजे या जिद्दीनं राबून मी प्रयत्न केला. अनेक चढ उतार झाले, अनेक चुका निघाला, अनेक चुका दुरुस्त कराव्या लागल्या. मंगळवेढ्याचं कार्यालय, पुण्याचं कार्यालय आणि मंत्रालयाचं जलसंपदा विभागाचं कार्यालय, सर्व अधिकाऱ्यांनी सातत्याने यावर कुठेही रागा न करता, कुठेही आळस न करता आवडीनं काम केलं आणि त्यामुळे याला आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली. या मंजुरीला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी मान्यता दिली.
आज ही योजना मंजूर होत असताना आपले लाडके खासदार, ज्याला पाणीदार खासदार म्हणता येईल, रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं योगदान अतिशय मोठं आहे. त्यांनी खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर चार वर्ष या योजनेसाठी काम केलं आणि त्यामुळं आज आपल्या सर्वांसाठी हा एक मोठा आनंदाचा दिवस आहे. खासदार साहेबांचेही मी तमाम सांगोला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आभार मानतो. आदरणीय लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं, अजितदादांचे आभार मानतो आणि तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला पुन्हा धन्यवाद देतो आणि नम्रतेने सांगतो की हे काम एकट्या शहाजी पाटलाचं नाही, तर हे काम तमाम सांगोला तालुक्याच्या जनतेनं उभा केलेल्या चळवळीला आलेलं सगळ्यात मोठं यश आहे. एकोणचाळीस हजार एकराला मिळालेलं पाणी हे सांगोल्याचं वैभव ठरणार आहे. ही आमची नवसंजीवनी आहे, ही आमची वरदायिनी आहे. आणि आज आमचा शेतकरी झिरायत शेतकरी उद्या बागायत होणार, यापेक्षा जीवनात सुख दुसरं काय. पुन्हा एकदा तमाम जनतेला माझे धन्यवाद.